नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, SD publication या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण परीक्षेमध्ये विचारले जाणारे सामान्य ज्ञान या टॉपिकवरती प्रश्न बघणार आहोत, जे की परीक्षेला वारंवार विचारले जातात. तर चला तर आपण सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. तर आजच्या व्हिडिओतील पहिला प्रश्न आहे, भारतीय बनावटीचा पहिला महासंगणक कोणता आहे? तर भारतीय बनावटीचा पहिला महासंगणक आहे परम 8000. तर जगातील पहिला महासंगणक कोणता आहे? तर मार्क 2 हा जगातील पहिला महासंगणक आहे. त्यानंतरचा तिसरा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेत किती परिशिष्टे आहेत? तर भारतीय राज्यघटनेत एकूण 12 परिशिष्टे आहेत, पूर्वी 8 परिशिष्टे होती. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, हे प्रश्न तुम्हाला पाठ करून ठेवायचे आहे, खूप किचकट आहेत, जेणेकरून आपल्या परीक्षेमध्ये चुका होऊ नये त्यासाठी तुम्ही व्यवस्थित या प्रश्नांचा सराव करणे गरजेचे आहे. तर आपला पुढचा प्रश्न आहे, लोकसभा सदस्य संख्या एकूण किती आहे? तर टोटल संख्या किती आहे लोकसभा सदस्यांची? 552. त्यानंतरचा प्रश्न आहे, लोकसभेवर घटक राज्यातून किती सदस्य निवडून जातात? तर एकूण किती? 530 सदस्य घटक राज्यातून लोकसभेवर निवडले जातात, हे आपण लक्षात ठेवायचे आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, लोकसभेवर केंद्रशासित प्रदेशातून किती सदस्य निवडून जातात? तर एकूण 20 सदस्य निवडून जातात लोकसभेवर. तर कोणत्या प्रदेशातून? केंद्रशासित प्रदेशातून. आणि घटक राज्यातून विचारले तर किती जातात? 530 सदस्य. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, राज्यसभेवर घटक राज्यातून किती सदस्य निवडून जातात? तर राज्यसभेवर घटक राज्यातून एकूण 238 सदस्य निवडून जातात. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, राज्यसभा सदस्य संख्या एकूण किती आहे? तर राज्यसभा सदस्य संख्या आहे 250. तर लोकसभा सदस्य संख्या किती आहे हे आत्ताच आपण बघितलेले आहे, 552 ही लोकसभा सदस्य संख्या आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील विधानसभा सदस्य संख्या किती आहे? या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्व प्रश्न एकावर एक रिलेटेड आहे अशा पद्धतीचे प्रश्न घेत आहोत, जेणेकरून आपला परीक्षेमध्ये गोंधळ होणार नाही. तर आपला प्रश्न काय आहे विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील विधानसभा सदस्य संख्या किती आहे? तर ते आहे 288. तर त्यानंतर महाराष्ट्रातील विधान परिषद, विधानसभा आणि विधान परिषद यामध्ये फरक आहे. तर विधानसभा सदस्य संख्या किती आहे महाराष्ट्राची? तर एकूण आहे 78. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघूयात.
तर पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील लोकसभेचे किती मतदारसंघ आहेत? तर महाराष्ट्रात राज्यसभेचे एकूण 19 मतदारसंघ आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये लोकसभेचे किती मतदारसंघ आहेत? तर महाराष्ट्रामध्ये लोकसभेचे एकूण 48 मतदारसंघ आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, ग्रामस्तरावर बालविवाह प्रतिबंधक अधिकारी कोण असतात? ग्रामस्तरावर बालविवाह प्रतिबंधक अधिकारी कोण असतात? तर ते आहे ग्रामसेवक. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, वसंतराव नाईक समिती कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आली? तर वसंतराव नाईक समिती 22 जून 1960 या दिवशी स्थापन करण्यात आलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारताचे आर्थिक वर्ष कोणत्या तारखेपासून सुरू होते? तर भारताचे आर्थिक वर्ष 1 एप्रिल या दिवसापासून, या तारखेपासून सुरू होते. तर मग परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात, महसूल वर्ष कोणत्या तारखेपासून सुरुवात होते? तर 1 ऑगस्ट. 1 एप्रिल आहे भारताचे आर्थिक वर्ष आणि 1 ऑगस्ट आहे महसूल वर्ष, हे आपण लक्षात ठेवायचे आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र कृषी दिन कधी साजरा केला जातो? तर महाराष्ट्र कृषी दिन 1 जुलै या दिवशी साजरा करण्यात येतो. 1 जुलै या दिवशी वसंतराव नाईक यांचा जन्मदिवस आहे. तर परीक्षेमध्ये हा पण प्रश्न आहे जो आपण बघितला, वसंतराव नाईक समिती कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आलेली आहे? तर आपण ती डेट लक्षात ठेवायची आहे, 22 जून 1960. त्यानंतरचा प्रश्न आहे आपला, जागतिक बँकेचे मुख्यालय कोठे आहे? तर जागतिक बँकेचे मुख्यालय आहे वॉशिंग्टन या ठिकाणी. तर विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये तुम्हाला बँक असो, एखादी संघटना असो, संस्था असो, त्याचे तुम्हाला मुख्यालय किंवा स्थापना हे सर्व माहिती असणे गरजेचे आहे परीक्षेच्या दृष्टीने. त्यानंतरचा आपला पुढचा प्रश्न आहे, युनोचे म्हणजेच काय तर संयुक्त राष्ट्र संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? तर ते आहे न्यूयॉर्क या ठिकाणी. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, नाबार्डचे मुख्यालय कोठे आहे? तर नाबार्डचे मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, Reserve Bank of India RBI, या ठिकाणी आपल्याला फुल फॉर्म देखील माहिती असणे गरजेचे आहे. RBI म्हणजेच काय तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना कधी झालेली आहे? तर 1 एप्रिल 1935 या दिवशी RBIची स्थापना झालेली आहे. तर मग RBIचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे हा देखील आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात. तर RBIचे मुख्यालय कुठे आहे? तर ते आहे मुंबई या ठिकाणी. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, State bank of India SBIची स्थापना कधी झाली? तर SBIची स्थापना 1 जुलै 1955 या दिवशी झालेली आहे. आणि SBIचे मुख्यालय कुठे आहे? तर SBIचे मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, आधार कार्डवर किती अंक असतात? ते असतात 12 अंक. आपले आधार कार्ड हे 12 अंकी असतात. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, पॅन कार्डवर किती अंक असतात? तर पॅन कार्डवर 10 अंक असतात. तर या ठिकाणी काही महत्त्वाचे पॉईंट्स आहे. त्यातील पहिला पॉईंट आहे, लोकसभा हे प्रथम परंतु कनिष्ठ सभागृह आहे. त्यानंतरचा पॉईंट आहे, राज्यसभा हे द्वितीय परंतु वरिष्ठ सभागृह आहे. हे तुम्ही परीक्षेमध्ये खूप जणांना कन्फ्यूज होते की लोकसभा हे प्रथम आहे किंवा द्वितीय आहे, त्यानंतर कनिष्ठ आहे किंवा वरिष्ठ आहे. तर आपण लक्षात कसे ठेवायचं आहे, लोकसभा हे प्रथम आहे कारण की जनमताने निवडणुका घेऊन ते लढवले जाते, म्हणजेच त्याला प्रथम सभागृह असे म्हणतात. लोकसभा हे प्रत्यक्षरित्या निवडून दिले जाते आणि राज्यसभा हे अप्रत्यक्षरित्या असते. म्हणजेच काय, तर राज्यसभा हे द्वितीय परंतु वरिष्ठ सभागृह आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, विधानसभा राज्याचे प्रथम परंतु कनिष्ठ सभागृह आहे. त्यानंतर विधान परिषद हे द्वितीय परंतु वरिष्ठ सभागृह आहे. तर या ठिकाणी आपण काय लक्षात ठेवायचे आहे, जनमताने निवडलेले सभागृह म्हणजेच काय, तर प्रथम असते. जनमताने निवडणुका घेऊन जे लढवले जाते आणि ज्यामधून ते निवडून येतात त्याला प्रथम सभागृह असे म्हणतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सामान्य ज्ञान या टॉपिकवरती काही प्रश्न बघितलेले आहे. मागच्या वर्षीच्या किंवा त्यापूर्वीच्या जुन्या प्रश्नपत्रिकांचा या ठिकाणी अभ्यास करून मी तुमच्यासाठी नोट्स बनवत आहे. आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर SD publication या चॅनलला सबस्क्राईब करा व साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत जाईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटत आहे हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. Thank you.